अरे किती
हा, पंखा कोण बंद केला आता?
फॅन पाय ना, पाय ना किती धुरडा बसलाय. तू तर काही पुसत नाही, मला तर पुसू दे. दे मी पुसतो, राहू दे. अरे चालू नको करू ना, हात तुटन ना मावाला, कशी काम करायला राहू दे ना. का रे ते आपल्या इथे उडन तस्करी कुठे गेली?
उडन तस्करी हे कोण आहे आता?
तुझी पापा की परी, तुझी बहीण कुठे गेली?
हा, ते गेली तिच्या मैत्रिणीसोबत स्कूटी घेऊन.
तिला का फिरायलाच पाहिजे का? काम ना धंदा. जा ते पेंटिंग आण, घराले कलर लाव. पाय पाय किती डाग डुग झाले. तुला थोडं वाटत नाही का रे आपलं घर चांगलं दिसलं पाहिजे म्हणून? मित्र आले तर भल्लं लाज येते तुले, आपलं घर असं आहे तसं आहे. त्या पेंटिंग आहे, पेंटिंग करून घे पुऱ्या घराले. चल लवकर. निघता तोंडाकडे पाहिलं
पेंटिंग.
आय, ते वरच ते वरच काढून दे बरं. काढ बरं तू पसारा थोडासा झाडून काढ बरं, माझ्या हात नाही पुरत.
काहून?
काऊन म्हणजे? हा
आताच तर सफाई साफसफाई केली होती.
काल जेवण केलं, आज जेवण नाही केलं का तू यार?
असंही असते काय?
असं असते काय? हाय. बंद कर, बंद कर. लहान राहिला का तू? हे ग- लहान लेकराचं कार्टून पाहतं पाहिलं. घोडा झाला घोडा. लग्न केलंस तरी चार पाच लेकरं झाले असते म्हटलं तुले. हा उठ ना, उठ ना, देऊ का दं- अरे बापरे, कंबर दुखू राहिली माय. दिवस किती वाजले रे माय? सहा वाजले. बारा वाजतापासून मी काम करू राहिली आणि तू बारा वाजतापासून मोबाईल पाहू राहिला. पण पुरी कंबर गेली. आता मला तुझ्या बापासाठी स्वयंपाक बनवायला लागते. ते आलीच नाही काय तुझी बाई हेंबाडी? कर तिला फोन, म्हणा आज तुझ्या मम्मी टंगडे तोडल्याशिवाय राहत नाही म्हणा. कोणती होय मैत्रीण तिले बोलव आणि तिले सांगतो मी कसं राहते तर. तिचे मायबाप नाही तर आम- ती आपले काय माय काम करू करू थकली. हे घे, हे घे शेणा खाय.
शेंगा खाऊ?
काय जेवण?
जेवण पाहिजे नव्हतं ना.
तुला लाज वाटते रे? सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करून राहिली, जेवण. आता मी खिचडी बनवतो, इकडे पाय इकडे. जेव्हा खिचडी बनवतो, खिचडी खायची आणि त्या बाबाले म्हण भाजी आण मला. आता मी काम करून थकली, आई झोपते मला. आता मला कोणी डिस्टर्ब करायचं नाही. मी डायरेक्ट आता उद्या उठते. पाय ते अंगावर देवा.
Okay ma'am.
अरे बापरे, डोकं झेंडू बाम रे बाबू तिचा. हाय.